आजच्या महाराष्ट्राच्या राजकारणाचा विचार केला तर राजकीय नीतिमत्ता भ्रष्ट झालेली आहे. रात्रीतून नेते पक्ष बदलत आहे आणि त्यामुळं या देशासाठी ज्यांनी बलिदान दिलं, आज हे नेते लोक फक्त स्वतःचे म्हणजे पोट भरण्यासाठी, कॉटेज होण्यासाठी राजकारण करत आहे. राजकारणात त्यांनी धंदा केलेला आहे, म्हणून या ठिकाणी मी या राजकारणात उतरलेलो आहे.
काय नेमके विकासाचे मुद्दे आहेत तुमच्याकडे? काय असं प्लस पॉईंट आहे जेणेकरून जे आहे तुम्हाला यंदाची लोकसभेची जनता जी आहे निवडून देणार आहे?
या ठिकाणी जर आपल्या देशाचा विकास करायचा असेल तर सर्वांना उत्तम अशा प्रकारचं दर्जा शिक्षण पाहिजे. त्यानंतर ग्रामीण भागामध्ये रस्त्याची सुविधा पाहिजे. त्यानंतर पाण्याची व्यवस्था पाहिजे. ह्या मूलभूत समस्या आज ग्रामीण भागामध्ये मी भिनतो. आजही राहायला घर नाही, रस्ते चांगले नाही आणि पिण्याची पाण्याची सुविधा आणि मराठी शाळा बंद पडण्याच्या अवस्थेत आहे. आणि म्हणून या ठिकाणी हे वाचवण्यासाठी मी या ठिकाणी विकास करण्यासाठी या ठिकाणी या रणांगणात उतरलेलो आहे. शक्यतो असं झालेलं आहे की राजकारणात उच्च शिक्षित लोक पडत नाही आणि समज झालं चांगल्या लोकांनी राजकारण करू नये आणि चांगले लोक राजकारणात पडत नाही. आणि म्हणून जर या देशाचा विकास करायचा असेल तर चांगल्या लोकांनी मतदान केलं पाहिजे आणि चांगल्या लोकांनी राजकारणात पडलं पाहिजे. आज आपण पाहतो की मताची टक्केवारी म्हणजे 55%पेक्षा 60% पुढे जात नाही, म्हणजे 50% लोक मतदानात येत नाही, कारण त्यांना तसे उमेदवार दिसत नाही. आणि म्हणून मला जे मतदान लोक येत नाही त्यांना मी पर्याय म्हणून या ठिकाणी या राजकारणात उतरलेलो आहे.
कुठेतरी साहेब, तुम्ही ॲज एक पत्रकार सुद्धा आहात, तुम्हाला माहित आहे की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जे लोक उभे होतात ते कुठेतरी आपला स्वतःचा पोट भरण्यासाठी उभे होतात. तुम्ही नेमकं का बरं उतरले?
मी तसं माझं हे तर मी म्हणजे मला इन्कम माझं लाखात आहे, मी सुखात आहे, पण या ठिकाणी जनसामान्य माणसं दुखात आहे, त्यांचं मला दुःख पावत नाही. आणि या देशाच्या स्वातंत्र्यासाठी ज्यांनी फासावर गेले, स्वतः आपण पाहतो की मुलांनी बूट पॉलिश केलं, स्त्रियांनी स्वतःचे दागिने विकले आणि या देशाला स्वातंत्र्य मिळालं. पण हे राजकीय लोकांनी काय स्वतःचं पोट भरण्यासाठी चाललं आणि दुःख वाटतं की मग मी जे वाचलं ते कशासाठी गेलं, म्हणून त्यांच्या आत्म्याला काय वाटत असेल, म्हणून या ठिकाणी मी याच्यामध्ये पडलेलो आहे.
तुमच्याकडे प्रबल दावेदार तुमच्याकडे आहेत, कुठेतरी आर्थिक दृष्टीने कुठेतरी प्रबल आहे ते स्वतःला समजतात आणि कुठे सामाजिक दृष्टीने सुद्धा प्रबल आहेत ते, त्याच्यासमोर तुम्ही उभे आहात. काय वाटते तुम्हाला, लोकसभेची जनता जी आहे तुमच्यावर विश्वास ठेवून तुम्हाला यंदा जिंकून आणणार आहे का?
माझा जर आज विचार केला तर सर्वसामान्य माणसाला सर्वसामान्य माणसाचे प्रश्न जाणणारा माणूस पाहिजे. जसं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणले, तुम्ही पैसेवाल्या लोकांना निवडून देता, ते पैसेवाल्याचंच काम करते. आणि आता जनतेला समजलेलं आहे की प्रस्थापित लोक तेच आहे, तेच काँग्रेसमध्ये होते आणि तेच भाजपमध्ये आले. आता जे भाजपचा नारा होता की आम्ही काँग्रेस मुक्त म्हणजे करू भारत, पण या ठिकाणी माझं म्हणणं आहे की भारत भारतीय पक्ष हा काँग्रेस युक्त झालेला आहे.
कुठेतरी आंबेडकरी नेत्यांना कुठेतरी आंबेडकरी जी जनता आहे ते कुठेतरी म्हणजे निषेधात करतायत. आंबेडकरी नेत्यांनी कुठेतरी आंबेडकरी विचारधारा नष्ट केली असे आरोप लावत आहेत आंबेडकरी जनता, याला तुम्ही कसं बघता?
तसं त्यांचा विचारधारा म्हणजे चाललेलीच आहे, पण हे जे राजकीय लोक आहे की या लोकांना बदनाम करण्याचा प्रयत्न करतात.